नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, निबंधमाला चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 26 जानेवारी या विषयावर खूप सोपे व सुंदर मराठी भाषण. 26 जानेवारी. सर्वांना नमस्कार. माझे नाव शौर्य आहे. आज 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन आहे. सर्वप्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 26 जानेवारी 1950 रोजी भारताचे संविधान अंमलात आले आणि भारत प्रजासत्ताक देश बनला.
हा दिवस आपल्या देशाच्या इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. आपल्या देशाचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. भारतीय संविधानाने आपल्याला मूलभूत हक्क व अधिकार दिले आहेत.
भारत हा विविधतेत एकता असलेला सर्वात मोठा लोकशाही देश आहे. प्रजासत्ताक दिन आपल्यामध्ये एकतेची, बंधुभावाची व राष्ट्रप्रेमाची भावना जागृत करतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.